नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, शकुंतला सिंधूला पाहते तर ती जेलमध्ये नसते. तेव्हा आता तिथे त्या मोठ्या सरांना बोलवतात आणि म्हणतात की बघा साहेब, काय केलं आहे राघवने, गुन्हेगाराला फरार केलं आहे, म्हणजे यांनी गुन्हेगाराला मदत केलेली आहे. आता तुम्ही चौकशी करा आणि राघवची जर चुकी असेल तर त्यांना सस्पेंडसुद्धा करा. आता आमदारीबाई बोलताय म्हटल्यावरती इकडे पोलीस खरोखर त्यांचं ऐकतात आणि राघववरती खूप चिडतात. म्हणतात की राघव, तू हे काय केलं आहे, तू मला डिसअपॉइंट करतोयस आणि गुन्हेगाराला तू फरार कसं काय करू शकतोस, आत्ताच्या आत्ता तुझी चौकशी केली जाईल. राघव आता सरांना समजवत असतो, पण सर म्हणतात की तुला जे पण काही बोलायचं असेल ना ते इन्क्वायरी कमिटीकडे जाऊन बोल, इथे काही बोलायचं नाही आणि इथून चालता हो. ते रागातच राघवला बोलतात, तर राघव आता रागानेच निघून जातो. शकुंतला मात्र खूप खुश होते. तर दुसरीकडे आता सिंधू तिच्या शेराभाऊला पटवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे त्याच्याकडून काही माहिती मिळते का अन्वी आयुषबद्दल हे तिला जाणून घ्यायचं असतं, म्हणून ती गोड गोड बोलायचं नाटक करत असते आणि मग ती त्याला ताट वाढून देते, जेवायला वाढते आणि मग आयुषबद्दल विचारपूस केल्यानंतर शेरा सर्व काही तिला सांगतो आणि तिला क्लू मिळतो की आयुष एकटाच अमेरिकेला जाणार आहे. त्यानंतर तिने त्याला गुंगीचं औषध दिलेलं असतं, ते घेतल्यावर तो बेशुद्ध पडतो आणि त्यानंतर सिंधू मोकळी होते पुढच्या कामासाठी. आता ती शेराभाऊला म्हणते की मला माफ करा, पण मी इथून चालली आहे अन्वी आयुषला शोधायला. आता ती त्यांच्या वरच्या रूममध्ये जाऊन तिकडे पाहत असते. सर्व रूम शोधून झाले पण अन्वी आयुष कुठेच नाही आणि ह्या रूमला लॉक आहे म्हटल्यावर इथे तर असतीलच, म्हणून आता त्या लॉकला तोडण्यासाठी ती प्रयत्न करत असते. तिथे एक काठी पडलेली असते, ती ती उचलते आणि लॉक तोडत असते. जोराजोरात त्या लॉकवरती मारल्यावर फायनली ते लॉक तुटतं आणि सिंधू आता आतमध्ये एंट्री करते. आतमध्ये गेल्यावर तिला दिसतं की अन्वी आयुष आतमध्ये आहे. ते दोघंही सिंधूला पाहून खूप खुश होतात, तर सिंधूही खूप खुश होते. मग आता अन्वी सिंधूला घट्ट मिठी मारते आणि बोलते की मामी तुम्हाला सोडवलंच. आणि मग आयुष म्हणतो की अहो आमच्या आईसाहेबांनीच आम्हाला किडनॅप केले. तर सिंधू म्हणते हो मला याची कल्पना होती, पण मी इथपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय केलं माहिती आहे तुमच्यासाठी, मी फायनली तुम्ही भेटले, पण आता जास्त वेळ घालू नका, चला इथून बाहेर. आता ते बाहेर जायला निघतात, इतक्यातच शेराभाऊ उठून आतमध्ये येतो आणि टाळ्या वाजवत असतो. तो म्हणतो की वा साधना, छान डाव खेळलास माझ्याशी, म्हणजे तू साधना नाही तर सिंधू आहेस. तर पुढे आता शेराभाऊ खूप रागाने सिंधूकडे पाहत असतात, पण इथे त्यांनी आता हे एक्सप्लेन नाही केलं आहे की पुढे काय झालं ते. तर आता बघूयात पुढे काय दाखव. शकुंतला त्या राघवला घेऊन रत्ना पारखींच्या घरामध्ये येतात आणि मग त्या राजश्रीताईंना म्हणतात की तुमच्या मुलाने काय उपक्रम केले माहीत नाही आहे का, तेच जाणून घेण्यासाठी तुम्हाला सांगायलाच आली आहे मी. राजश्रीताई म्हणतात की काय बोलता हो तुम्ही आणि काय काय केलं आहे माझ्या मुलाने, माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे, तो असं काही करणार नाही आणि काय बोलताय तुम्ही. तर शकुंतला ताई म्हणतात की अहो तुमच्या मुलाने गुन्हेगाराला मदत.
केली आहे. सिंधूला याने अरेस्ट केल्याचं नाटक केलं होतं आणि सिंधूला याने पळवून लावलेलं आहे. आता मोठे साहेब घेतील ना काय निर्णय घ्यायचा आहे तो. याच्या बायकोला याने पळवून तर लावलं, पण आता फरार आरोपी म्हणून घोषित केलं आहे सिंधूला आणि याच्याच नावामुळे आता राघवची वर्दीसुद्धा जाण्याची वेळ आलेली आहे. तरी राजश्री म्हणते की हे बघा, माझा राघवावर जितका विश्वास आहे ना तितका सिंधूवरती आहे. असं चुकीचं पाऊल माझे मुलं कोणीच उचलणार नाही. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आला असेल म्हणून हे करावं लागलं आहे त्याला. रत्नाकर खूप चिडलेले असतात. तेही म्हणतात की अहो तुम्ही इथे येऊन आम्हाला प्लीज इथे त्रास देऊ नका, खरं काय ते कळेलच ना. आणि असंही सिंधू निर्दोष आहे हे अजून सिद्ध झालेलं नाही आहे, त्यामुळे वाटेल ते आरोप करू नका. तिने गुन्हा केला याचा काय पुरावा आहे हो तुमच्याकडे? आता रुक्मिणीला त्या म्हणतात की हे सर्व ना ह्या आमदारीबाईच्या संस्काराचे फळं आहेत. मग आता रुक्मिणीला खूप वाईट वाटतं. तर अजून शकुंतला ताई पुढे म्हणतात की अहो तुमच्या मुलाने एवढा मोठा पराक्रम केला आहे, तुमचा विश्वास नाही आहे का? आणि तुमची ती सिंधू, या सर्व गोष्टी होण्यामागे ना फक्त सिंधूचा हात आहे, तुमच्या लाडके सुनेचा. आता मात्र रुक्मिणीताई म्हणतात की खरंच सिंधू अजून किती मानहानी करणार आहे काय माहिती. तर राघव म्हणतो की शकुंतलाताई तुम्ही प्लीज रुक्मिणी काकूंना काहीच बोलू नका, कारण चुकी मी केली आहे तर मला बोला, त्यांचा काही संबंध नाही आहे याच्यामध्ये, त्यांना ओढवू नका. मग आता शकुंतला म्हणते की पण आता तुझी वर्दीचं काय, तुझी वर्दी तर जाणारच आहे ना, आणि मी तो मान काढून घेणार आहे राघव. असं म्हटल्याबरोबर त्या राघवची वर्दी काढण्याचा प्रयत्न करत असतात. राघवला खूप राग येतो. राघव लगेचच त्यांचा हात पकडतो आणि म्हणतो की शकुंतलाताई एक स्त्री आहात म्हणून खूप ऐकलं आणि खूप मी तुम्हाला सांभाळून पण घेतलं, पण एक सांगू, तुम्ही लिमिट क्रॉस करताय आणि मी हे बिलकुल सहन करणार नाही. म्हणून तो खूप जोरात हात पकडतो आणि शकुंतलाताईंना ओरडत असतो. तर शकुंतलाताई म्हणतात की असं आहे का, पण तुम्ही आता तो मान गमावून बसलायत ना, आणि असंही तुमची चौकशी झाल्यानंतर हे सिद्ध होणार आहे की तुम्ही गुन्हेगाराला पळवून लावलं आणि त्याच्यामुळे तुमची वर्दी जाणार आहे. पुन्हा ते आता वर्दी काढण्याचा प्रयत्न करतात. तितक्यातच आता सिंधू त्यांचा हात पकडते आणि म्हणते की थांबा, तुम्ही असं वर्दी नाही काढून घेऊ शकत राघवजी. तर मग शकुंतलाताई म्हणतात की अच्छा आल्या का तुम्ही, बिळातला उंदीर आला का बाहेर? तर सिंधू म्हणते की उंदीर बिळात नव्हतंच, ते समोरच आसपास होतं तुमच्या, पण ते तुम्हाला कळालं नसेल. सिंधूला पाहून आता शकुंतलाताईंना धक्काच बसतो. त्या म्हणतात की डॉक्टरीनबाई डोक्यावर पडली की काय, हां पळून काय गेली काय आणि आता येऊन इथे रुबाब करते, माझ्या अन्वी आयुषला तूच किडनॅप केलंस ना गं, मग गुन्हा कबूल कर ना आणि जा ना जेलमध्ये, बघ तुझ्या नवऱ्याची आता मी वर्दीच काढून घेणार आहे. असं म्हटल्याबरोबर सिंधू लगेचच अन्वी आयुषला आवाज देते. ते दोघंही आतमध्ये येतात. त्यांना पाहून सर्वांना खूप आनंद होतो. मात्र शकुंतलाताईंचं तोंड पाहण्यासारखं होतं. त्यांची चोरी पकडली गेलेली आहे, त्यामुळे आता त्या काही बोलू शकत नाही. अन्वी आयुषला पाहिल्यानंतर मात्र त्यांना कळून चुकलं आहे की आता सिंधू हुशार ठरली आहे आणि मला सिंधूने हरवलेलं आहे. आता मात्र हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं रुक्मिणी काकू राघवला म्हणतात की मला ना शकुंतला आवटेबद्दल कंप्लेंट करायची आहे, म्हणजे अन्वी आणि आयुषला किडनॅप केले त्याबद्दल. हिनेच किडनॅप केलं होतं अन्वी आयुषला आणि वरतून माझ्या सुन्यावरती आळ घालते, आता मात्र हिला सोडणार नाही. खरोखर आता शकुंतलाताई तोंडावर पडलेले आहेत आणि फायनली सिंधूने त्यांना हरवलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे राघवसाठी. आणि आता आयुषसुद्धा म्हणतो राघवला की हो करा ना तुम्ही कंप्लेंट आणि त्यांच्याविरुद्ध जुबानी मी देईल, मी सांगेल माझ्या आईसाहेबांबद्दल, त्यांनीच आम्हाला किडनॅप केलं होतं हे. आता खरोखर शकुंतला त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर फायनली सिंधू जिंकलेले आहे. सिंधूने अन्वी आयुषला शोधून स्वतःला निर्दोष सिद्ध केलेलं आहे. प्रेक्षकांनो, तर खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.